काय आहे जखमी याच्यामध्ये आता प्राईम इन्फॉर्मेशन आहे आणि जो आपल्याकडे आहे त्यामध्ये दोन गटामध्ये छोटासा राडा झाला होता लोक इकट्ठे झाले होते त्याच्यामध्ये आपण याच्यामध्ये फिर्याद आल्यानंतर एफ आय आर करणार कोण नाही आला तर पोलीस स्वतःहून त्याच्यामध्ये एफ आय आर करेल सध्या इथे शांतता आहे सगळ्या लोकांना हेच आव्हान आहे की आपला जो तुमचा हक्क आहे वोटिंग कंटाळ ते तुम्ही बजवा आणि आपला मतदान प्रक्रिया संपूर्ण झाली पाहिजे त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष आहे किती लोक यामध्ये जखमी काय माहिती आहे एक तर कंप्लेंट आली तर तुम्हाला सगळ्यात त्यामध्ये डिटेल्स सांगता येईल पण आपला जो सीसीटीव्ही फुटेज वगैरे आहे जो व्हिडिओ आहे त्याच्यावर अनालिसिस करून जो लिगल कारवाई आहे ते पोलीस करा शांततेसाठी काय आवाहन शांततेतसाठी हेच आहे सगळ्या लोकांना शांततेत आपला वोट करा कुठलाही इश्यू आला तो पोलिसांना कॉन्टॅक्ट करा इलेक्शन कमिशनच्या लोकांना देवराईमध्ये आता काही विशेष पोलीस बंदोबस्त त्यांना वाढवला गेल तिथे आपले एसडीपीओ आहे एस एसपी साहेबांची इथे व्हिजिट झाली होती मी पण इथे आलेलं आहे इथे आम्ही एक्स्ट्रा एक आरसीपी दिलेली आहे असं गोंधळ घालणाऱ्यांना काय पोलीस प्रशासनाचा इशारा इसिंगल इस वर्ड आहे जे आहे जे कोणी इथे करत आहे आम्ही कोणालाही त्यामध्ये बक्षणार नाही त्यांचे सगळ्यांवर त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्याच्यानंतर तडीपार आणि एमपीडीएची सुद्धा कारवाई